नमस्कार एमव्ही न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे मी मंगेश पाहूया आजची विशेष बातमी बातमी बघण्यापूर्वी आमच्याला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका तर बघूया आजची थेट वर्धा जिल्ह्यातून बातमी सर्वोत्तर राम नवमीचा धूमधाम सुरू असताना माजी खासदार रामदास तळस व त्यांच्या पत्नीसह तसेच काही भाजप पदाधिकारी हे दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास देवडीतील एका श्रीराम मंदिरात दर्शनासाठी पोहोचले असता त्यावेळी तेथील पुजाऱ्याने त्यांना पूजा करण्यापासून रोखले असून माजी खासदार रामदास तळस हे बाहेरूनच दर्शन घेऊन परत आल्याची प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितले बघा माझी खासदार रामदास तळस काय म्हणाले बिरो रिपोर्ट एमबी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र देवडी वर्धा सकाळी मी दहा वाजता म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षापासून लल्लाचं दर्शन घेण्याकरता राम मंदिरात जातो आणि फार पुरातन मंदिर हे आहे या मंदिराची जवळजवळ दोनशे दो एकर जमीन सुद्धा आहे परंतु या ठिकाणी अनेक वाद आहे हे जे पुजारी आणि ट्रस्टी तोच पुजारी होता तोच ट्रस्टी होता पुण्याला राहत होता तो त्या ठिकाणी आज वर्षातून एकदा आला आणि त्या ठिकाणी आम्ही मी माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व हो रामलल्लाचं दर्शन घेण्याकरता आम्ही त्या ठिकाणी गेलो तर राम आमच्या मनात आहे राम आमच्या हृदयात आहे त्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरता राम मंदिराचं निर्मिती अयोध्येला केली आहे असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टीने इथे यावं आणि आपली हितेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं वाद निर्माण होऊ नये म्हणून मी तो शांत केला आणि पुजाराला समज दिली आमदारांनीसुद्धा पुजाराला समज दिली आणि आमदारांनीही सांगितलं तर तुमच्या या सर्व देवस्थानचं मी ऑडिट लावतो कारण तुम्ही एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला आहे की ऑडिट मी लावतो हे आमदारांनासुद्धा त्या ठिकाणी म्हटलं थोडं गावकरी लोक आले होते तणाव निर्माण करायची परिस्थिती निर्माण झाली होती पण मी सगळ्याला शांत केलं आखरी हा दिवस राम जन्माचा दिवस आहे सर्वच्या आस्थेचा दिवस आहे आपण शांत राहा आपण पुढं याच्यावर काही करू पण आज मात्र आपण काहीच करू नाही आपण शांत तरीनं रामाचं दर्शन आम्ही घेतलं आणि दुसऱ्या कार्यक्रमाला निघून गेलो दरवर्षीची आपली पद्धत कशी असते मी दरवर्षी आ, राम मंदिराच्या गर्भाशयात जातो राममाचं दर्शन घेतो त्यांना हार टाकतो आणि त्यानंतर मी आपल्या कामाला सुरुवात करतो तर यावेळेस मात्र मला विचित्र वागणूक त्या ठिकाणी मिळाली वागणूक मी बरोबर नव्हती काय कारण वाटते तुम्हाला काय कारण मला हेच समजत नाही का त्या ट्रस्टीने काय केलं कारण ट्रस्टीमुळे एकमत मत त्यांच्या नाही आहे मला पहिले कर्मचारी मिळाले होते तिथले मॅनेजर मिळाले होते आमचे पगार झालेलं ही बी सांगत होते आणि आम्ही वर्गणी करून या ठिकाणी रामाची पूजा केली हीसुद्धा सांगत होती म्हणून दोनशे एक्कर जमीन ज्या संस्थेची आहे त्या संस्थेमध्ये असा भ्रष्टाचार होणं हे बरोबर नाही आहे याची चौकशी आमच्या आमदार आता लवकरच लावणार आहे ही होती आजची विशेष बातमी अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा सबस्क्राईब करा भेटूया पुन्हा एक नवीन बातमीमध्ये धन्यवाद